म्हणजे सोमनाथ निच शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातर्फे खरसुंडी जिल्हा परिषद गट सर्वसाधारण पडलेला आहे या खरसुंडी जिल्हा परिषद गटातून मी उमेदवारी अर्ज दाखल केली कोणत्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून पंचायत समितीला पंचायत समितीला रोहित भांगे यांचा खरसुंडी पंचायत समिती गणातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे लढणार कोणता मुद्दा किंवा सर्वात अविकसित खरसुंडी जिल्हा परिषद गट मानला जातोय खरसुंडी जिल्हा परिषद गट गेली तीस वर्ष असून खरसुंडी जिल्हा परिषद गटाला नुसतं खरसुंडीचं नाव आहे पण आजपर्यंत खरसुंडीचा उमेदवार नव्हता आज पहिला तीस वर्षातला उमेदवार आहे खरसुंडी गटातला त्यामुळे मी ताकदीनं लढणार म्हणजे एकशे टक्का लढणार आहे आणि जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत आणि खरसुंडी तीर्थक्षेत्र लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान आहे या खरसुंडी तीर्थ क्षेत्राला सर्व नेत्यांनी आजपर्यंत बगल दिलेले आहे खरसुंडी गाव हे मोठं व्हावं हे कुणालाच वाटत नाही यायचं देवाला आणि जायचं एवढंच ह्या पुढाऱ्यांचं नेत्यांचं चालू आहे खरसुंडी गाव पूर्ण अविकसित करायला हे सर्व पुढारी भाग आहे त्यामुळे खरसुंडी गावाचा नावलौकिक देशभर आहे अजून कसा नावलौकिक होईल आणि खरसुंडीला सेवा सुविधा कशा पुरवल्या जातील आणि सर्व खरसुंडी चिंचाळे वलवण गानंद मिटकी तळेवाडी गोमेवाडी हिवतोड नेलकरंजी तावडवाडी आवटेवाडी घुलेवाडी तनपूरवाडी कानकत्रेवाडी काळेवाडी ही सर्व जी अठरा गावं आहेत मिटकी ह्या सर्व म्हणजे गावांसं आहे रस्त पाणी वीज ही काय सरकार देते बाकीच काय आहे की नाही मुलांसाठी शैक्षणिक लायब्ररी असू द्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र असू द्या बचत गटांना महिलांना वेगवेगळ्या सुविधा अशा विविध प्रश्न आहेत आम्ही जोमाने हे सगळे प्रश्न घेऊन या निवडणुकीत ताकदीने लढतो जिल्हा परिषद गटामध्ये सर्वात महत्वाचे मुद्दे आहेत खरसुंडी जी... जिल्ह्यावर खरसुंडी जिल्हा परिषद गटात सर्वात महत्वाचा बेरोजगारीचा तरुणांना नुसतं त्यांचा मतासाठी वापर करायचा झेंडा घेऊन त्यांना फिरवायचं झेंडा घ्यायचा त्यांचा कार्यकर्त्यांनी त्यांचा झेंडा घ्यायचा परत त्या कार्यकर्त्याचा पाच वर्ष कोणीही बघत नाही आम्ही मोजकेच कार्यकर्ते आम्ही कोणत्याही कार्यकर्त्याचा वापर घेऊन फिकून द्या ही आमच्याकडे भावना नाही आम्ही कार्यकर्त्याला सरळ सांगतो येऊ नका मतात रुपांतर करा तुझं काम राजच्या बाराला घेऊन ये पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो पोलीस स्टेशन असो तहसील ऑफिस असो कुठलंही काम घेऊन ये मी कुठल्या नेत्याकडे जात का नाही काय नाही मी स्वतःच नेता स्वतःच कार्य करताय मी स्वतः कलेक्टरला फोन करतोय तहसीलदार प्रांतांना पीआय डीवायस पी सगळी कामं मी स्वतः करतोय आपली कामं प्रामाणिक पारदर्शी त्यामुळे कुठल्या नेत्याकडे जायची गरज नाही सर्व आपलं पारदर्शी निवडणुकीमध्ये आपला महत्वाचा अजेंडा काय राहतो खरसुंडी जिल्हा परिषद गट सुलाम सुफलाम करणं हात महत्वाचा हो आहे